नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Shubham Chaudhari, Ratnakar India limited company प्रतिनिधी. आपण मोयदा या गावामध्ये आलेलो आहेत. मोयदा गावातील प्रगतशील शेतकरी आपल्यासोबत आहेत. जाणून घेऊया त्यांचा संपूर्ण परिचय. नमस्कार, आपलं नाव?
वैभव राजेंद्र पाटील.
आपलं गाव?
मामाच्या मोयदा.
तालुका शहादा आहे तुमचा, बरोबर?
शहादा, जिल्हा नंदुरबार.
अच्छा दादा, तुम्हाला सर्वात जास्त या प्लॉटला त्रास कसला होता हो?
काय जोड्यांचा त्रास होता.
काळ्या जेवढ्यांचा तुम्हाला सर्वात जास्त त्रास होता. बघू शकता तुम्हाला की दाखवलेल्या गेलेल्या फोटोमध्ये जसा काळा चिवडा होता, या काळ्या चिवड्याचा सर्वात जास्त त्रास या दादांना होता. यासाठी तुम्ही काय उपयोग केला?
कार्टॉप सोडलं होतं.
याच्यासाठी रत्नाकर इंडिया लिमिटेडचे यांनी कार्टा 50 म्हणून हे प्रोडक्ट सोडलं. तर त्याच्यानंतर तुम्हाला काय वाटतंय ते प्रोडक्ट सोडल्यानंतर?
100% रिझल्ट आहे सर.
100% रिझल्ट आहे.
आळी पण मेली आणि ते जुडे पण मेले सर्व.
हां,
आणि ते जे उडतात ना लहान लहान छोटे, ते पण मेले.
म्हणजे जेवढे तुमचे शत्रू कीड होते, जेवढे तुमच्या केळीला हानिकारक होते, हे सर्व मेले.
सर्व मेले.
ठीक आहे, तुम्ही त्याच्यानंतर तुमच्या मित्रपरिवारांना सांगितलं का?
सर्वांना सांगितलं, पाठवलं, पण आता ते पण सोडतात ते.
सर्वांना सांगितलं. अच्छा, आणि ज्या बाकी लोकांना सोडलंय तुम्ही, ज्यांना सांगितलं त्यांना कशा प्रकारे रिझल्ट मिळाला?
त्यांच्यामध्ये रिझल्ट चांगला आहे. त्यांना पण त्यांना घाटा तयार केला होता.
हां
घाटामध्ये ते कार्टॉप 50 टाकून दिला, गूळ, तेल आणि प्रत्येक झाडाच्या खाली थोडं थोडं 50 टाकून दिलं.
हां, अच्छा, त्यांनाही चांगला रिपोर्ट मिळाला.
चांगला रिपोर्ट.
तरी तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की बुवा हे कार्टा 50 रत्नाकर इंडियाचं सोडलं पाहिजे की नाही?
सोडलं पाहिजे ना.
अच्छा, बघू शकता शेतकरी बांधवांना की तुम्हाला फोटो दाखवलेल्याप्रमाणे की ह्या पद्धतीने तिथे एवढे जेवढे होते आणि आज त्यांची कंडिशन अशी झालेली होती. तरी सर्व शेतकरी मित्रांनी कार्टाप हे ग्रॅम प्रमाण 250 ग्रॅम प्रति एकरने पिठामध्ये टाकून मिक्स करून याला आपल्या पूर्ण शेतामध्ये टाकणे आहे. धन्यवाद.